Parbhani हादरले. मुलानं प्रेमविवाह केल्यानं रागाच्या भरात बापानं पोटच्या मुलाला संपवलं. परभणीतील पिंपरी देशमुख येथे एक धक्कादायक घटना घडली. मुलानं जातीतील मुलीशी लव्ह मॅरेज केल्याचा राग आल्यानं संतापलेल्या बापानं त्याच्या भावानं पोटच्या मुलाचा खून केल्याची धक्कादायक घटना सोमवारी उघडकीस आली. पोलिसांनी आरोपी बाप आणि मृत मुलाच्या भावाला अटक केली. गोविंद अवकाळे असं खून झालेल्या मुलाचं नाव आहे, तर माधव अवकाळे असं आरोपी बापाचं नाव आहे, तर व्यंकटेश अवकाळे असं आरोपी भावाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंदनं स्वजातीतील एका तरुणीशी पुण्यात आळंदी येथे जाऊन प्रेमविवाह केला. दोन ते अडीच महिन्यापासून हे जोडपं पुण्यात राहत होतं. दरम्यान याचा राग गोविंदचे वडील माधव यांना होता. गोविंद यानं प्रेमविवाह केला. यानंतर तो पुण्यात भाड्यानं घर घेऊन राहत होता. यानंतर तो घरच्यांना त्रास देत होता. त्यामुळे वडील माधव अवकाळे यांनी गोविंद याला घरी बोलावून घेतलं. रविवारी रात्री तो शेतात झोपला होता. यावेळी माधव अवकाळे आणि त्यांचा दुसरा मुलगा व्यंकटेश अवकाळे यानं झोपेत असलेल्या गोविंदवर धारदार शस्त्रानं डोक्यावर, डोळ्यावर आणि मनगटावर वार केले. यामध्ये घाव वर्मी लागल्यानं गोविंदचा जागीच मृत्यू झाला. यानंतर तेथून दोघेही बापलेक फरार झाले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपी हे घरातीलच असल्याचा संशय पोलिसांना आला. त्यानुसार पोलिसांनी वडील माधव अवकाळे आणि भाऊ व्यंकटेश अवकाळे या दोघांनाही अटक करण्यात आली. या प्रकरणी अप्पाराव वराडे यांनी तक्रार दिली असून त्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला.